आज आपण बघणार आहे फुल weightloss exercise. या सगळ्या एक्सरसाइज खूप सोप्या आहे. कोणत्याही वयातल्या लेडीज या सगळ्या एक्सरसाइज करू शकतात. ज्यांचं वय 30 आहे, 40 आहे, 50 आहे, 60 आहे, कोणत्याही वयोगटातल्या लेडीज या एक्सरसाइज आरामात करू शकता. सुरुवातीला तुम्ही रेपिटेशन कमी ठेवा, नंतर नंतर या एक्सरसाइजचे रेपिटेशन वाढवू शकता. सुरुवातीला 10 ठेवा, मग 20 करा, मग 30 करा, मग 40 करा. तर फ्रेंड्स, या एक्सरसाइज तुम्ही अगर एक महिना रेग्युलर केल्या तर नक्की तुमचं 100% weightloss होईल. सोबत तुम्हाला डाएटकडे पण बघायचं आहे, डाएट व्यवस्थित घ्यायचा आहे, पाण्याचा इंटेक जास्त करायचा आहे. तर बघूया आता ही पहिली कोणती एक्सरसाइज आहे ती आपण करूया. सुरुवातीला मी 10 दाखवणार आहे, पण तुम्हाला 20 काउंट्सपर्यंत करायचे आहे. सुरुवातीला 2 सेट करा, मग हळूहळू वाढवा. तर बघूया पहिली एक्सरसाइज. सर्वात पहिले आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. वॉर्मअपमध्ये तुम्ही नेक रोटेशन करू शकता, क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. त्यानंतर नेकला अप अँड डाऊन करायचं आहे, लेफ्ट आणि राईट. नेक तुमची लेफ्ट आणि राईट या दोन्ही साईडनी तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर अप अँड डाऊन, त्यानंतर शोल्डर मुवमेंट करून घ्या, नंतर उलट्या साईडनी सुद्धा, नंतर सीझर पोज करून घ्या, रोटेशन करून घ्या. तर फ्रेंड्स, वॉर्मअप एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट आहे. कोणत्याही एक्सरसाइज स्टार्ट करण्यापूर्वी आपल्याला वॉर्मअप करणे खूप गरजेचे असते. त्यामुळे आपल्या बॉडीतलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि एक्सरसाइज करताना आपल्याला कोणताही त्रास होत नाही. त्यानंतर आपला राईट हँड बॅक साईडला स्ट्रेच करायचा आहे आणि आपले टोज पकडायचे आहे. इथे होल्ड करा थोडा वेळ. नंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम. लोअर बेली खूप जास्त असतं, ते आपल्याला कमी करायचं आहे. तर दोन्ही हात असे समोर ठेवायचे आणि टॅपिंग करायचं नीज आणि आपल्या हँड्सवरती. जितके जास्त वरती उचलता येईल तितकं जास्त वरती उचलायचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ही आपली फर्स्ट एक्सरसाइज झाली. यामुळे आपल्या लोअर belly fat कमी होईल. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला साईड फॅट कमी करायचा आहे. दोन्ही पायामध्ये शोल्डर इतकं डिस्टन्स ठेवायचं आहे आणि साईडमध्ये स्ट्रेच करायचा आहे, हात आपला कानावरून. दुसऱ्या साईडला पण. ही एक्सरसाइज करताना तुमची स्पाइन एकदम स्ट्रेट हवी आहे, असं समोर जाऊन वाकायचं नाही आहे, आपल्याला एकदम साईडमध्ये 90 डिग्रीमध्ये वाकायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. या एक्सरसाइजमुळे तुमचं साईड फॅटसुद्धा कमी होईल आणि इथली फ्लेक्झिबिलिटी वाढेल. त्यानंतर आपण बघूया दंडासाठी कोणती एक्सरसाइज चांगली आहे. दोन्ही हात असे वरती करायचे आहे. Inhale, exhale down. दोन्ही हात आपल्या थाईसच्या साईडने घ्यायचे आहे. Inhale up, exhale down. तर आपले दोन्ही हात आणि आपले दोन्ही पाय जितके जास्त वरती उचलता येईल तेवढं उचलायचं आहे. हँड्स इनहेल करायचा आहे, एक्सेलला down. 2 3 4 5 6 7 8 9 10. फ्रेंड्स, ही मी तुम्हाला 10 काउंट दाखवलं आहे, पण तुम्हाला 20 काउंट्स करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात आपले असे सरळ राहतील आणि आपल्याला आपले शोल्डर मुवमेंट करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता मी क्लॉकवाईज फिरवले होते, आता मी अँटी क्लॉकवाईज फिरवणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. तर या सगळ्या एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहे. सुरुवात आपल्याला सोप्या एक्सरसाइजनी करायचं आहे. जशी जशी फ्लेक्झिबिलिटी आणि प्रॅक्टिस वाढेल तसं जसं तुम्ही आपले एक्सरसाइजचा क्रमांक वाढवू शकता. नंतर बघूया आता पुढली एक्सरसाइज. आपल्याला काय करायचं आहे, हा पाय मागच्या साईडला स्ट्रेच करून घ्यायचा आहे, नीज थोडे बेंड करायचे आहे, नीज आणि अँकल आपला एका लाईनमध्ये हवा आहे. नीजला समोर घेऊन नाही जायचं आहे. अगर नीज तुमचा टोसच्या समोर असेल तर घुटण्यावरती प्रेशर येतो, तर एकदम नीज आणि अँकल तुमचं बिलकुल स्ट्रेट हवा आहे. Hands up, hands down, hands up, hands down. 3 4 5 6 7 8 9 10. नंतर सरळ उभं राहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडनी सेम आपला टोच आउटसाईड करायचा आहे, नीजला बेंड करायचा आहे. हा पाय एकदम सरळ राहील. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. लास्ट एक्सरसाइज आपल्याला बघायची आहे, ती आहे आपल्याला नी हग.
या एक्सरसाइजने तुमचं अप्पर आणि लोअर दोन्ही belly fat कमी व्हायला मदत होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या सगळ्या एक्सरसाइज वेट लॉससाठी खूप चांगल्या आहे. या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही करा आणि 2-2 सेट सुरुवातीला करा, त्यानंतर 3 करा, 4 करा, 5 करा. या सगळ्या एक्सरसाइजनी तुमचं lower belly fat, upper belly fat, upper body, दंड जो चरबी जमा झालेली आहे ते सगळं कमी होईल. त्यानंतर आपण एक शेवटची एक्सरसाइज बघूया. त्या लेडीजचं वजन खूप जास्त आहे आणि आता एक्सरसाइज यावाल्या सगळ्या एक्सरसाइज करू शकत नाही, त्यांच्यासाठी ही खास एक एक्सरसाइज आहे. काही नाही, आपला एक हँड वॉलला सपोर्ट करायचा आहे, एक हात कमरेवर ठेवायचा आहे आणि लेग फ्रंट आणि बॅक करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर अपोजिट साईडला सेम हँड सपोर्ट करायचा वॉलशी, दुसरा हात कमरेवर ठेवा आणि front back. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्यानंतर दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये यात दुसरी व्हेरिएशन तुम्ही ही पण करू शकता. तुम्ही फ्रंट किक करू शकता. 1 2 3 4 आणि 5. अपोजिट साईडला सेम 1 2 3 4 5. तर मैत्रिणींनो, या सगळ्या एक्सरसाइज करून बघा. दिवसातून फक्त 10 मिनिटं या एक्सरसाइज करायची आहे. सकाळी खाली पोटी केल्या तर याचा फायदा तुम्हाला जास्त भेटेल. जेवण झाल्यानंतर 2 घंट्यांनी या तुम्ही एक्सरसाइज करू शकता किंवा रात्रीचं जेवण लवकर करून झोपायच्या पहिले या सगळ्या एक्सरसाइज करून तुम्ही झोपल्या तर विदिन अ 1 मंथमध्ये 100% तुमचं वजन कमी होईल. सोबत तुम्हाला डाएटकडे लक्ष द्यायचं आहे. डाएटमध्ये तुम्हाला हिरव्या पालेभाज्या खायच्या आहे, बाहेरचे फूड अवॉइड करायचे आहे, फ्रोझन फूड अवॉइड करायचे आहे, मैदा, साखर, मीठ हे सगळं अवॉइड करायचं आहे, पाण्याचा इंटेक जास्त ठेवायचा आहे आणि या दोघांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचं weightloss खूप चांगल्या प्रकारे करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा.